AIHRA 2025, नवे चेहरे, नवी जबाबदारी. ऑल इंडिया ह्युमन राईट्स संघटनेची नवीन कार्यकारिणी जाहीर. अंबरनाथमध्ये ओळखपत्र वाटपांचा शानदार कार्यक्रम. समाजसेवेचा वारसा घेतलेली संघटना All India Human Rights Association अर्थात AIHRA महाराष्ट्रात कार्यकारिणीची नवीन घडामोड समोर आली आहे. नुकत्याच पार पडलेल्या एका छोट्याखानी पण प्रभावशाली कार्यक्रमात संघटनेचे नवनियुक्त राज्यपाल अजय श्रीनिवासराव चिरविला यांच्या नेतृत्वाखाली नव्या पदाधिकाऱ्यांना ओळखपत्राचे वाटप करण्यात आले. संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष MU दुआ यांच्या सूचनेनुसार यावर्षी राज्यपालपदी नियुक्त अजयराव चिरविला यांच्याकडे सोपवण्यात आली होती. तर उल्हासनगर युनिट अध्यक्ष मनीष ठाकूर यांना महाराष्ट्र प्रभारी म्हणून जबाबदारी देण्यात आली आहे. या विशेष कार्यक्रमात ठाणे जिल्हा, अंबरनाथ तालुका आणि महिला कार्यकारिणी यांची अधिकृत घोषणा करत संबंधित पदाधिकाऱ्यांना ओळखपत्र देण्यात आले. यावेळी महत्त्वाच्या पदांवर नेत्यांची नियुक्ती करण्यात आली. ठाणे जिल्हा प्रमुख प्रदीप कुमावत, अंबरनाथ तालुका प्रमुख बालासुंदरम मुदलियार, अंबरनाथ पूर्व महिला प्रमुख दीपा एडविन, अंबरनाथ पश्चिम महिला प्रमुख डॉक्टर राधिका मुखर्जी, महिला सचिव नेहा गोसावी, यास्मिन शेख, कार्यवाहक महिला सचिव अनिता श्रीयन, वर्षा जाधव, शोभा कदम, मीना आहिरे, कार्यालय सचिव किरण जाधव, तालुका सचिव शत्रुघ्न उमप, सहसचिव उस्मान शहा, सागर शिंदे, कार्यवाह सचिव बिपिन तिवारी, श्याम परदेशी, कार्यालय सचिव राजेंद्र सूर्यवंशी, सल्लागार नाझीम शेख, ज्योती राव, सहसचिव भानुपाल, दर्शना चिरविला, अनुपमा. कार्यक्रमात बोलताना राज्यपाल अजय श्रीनिवास चिरविला यांनी सांगितले, AIHRA ही जात धर्मापलीकडील संघटना आहे. मानवतेचा धर्म हीच आमची ओळख. कोणत्याही संकटग्रस्त व्यक्तीला मदत करणे हे आमचे प्रमुख कर्तव्य आहे. या कार्यक्रमात संस्थेचे पेट्रोन सर्जेराव सावंत आणि मयूर विसारिया हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमात सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन संघटनेच्या उद्दिष्टांसाठी कटिबद्ध राहण्याचा निर्धार केला.
आज 2025-26 या नवीन वर्षामध्ये मेंबरचं रेन्युअल कार्ड, नवीन मेंबरशिप कार्ड, काही लोकांना पद देण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये बालसुंदरम मुदलियार हे अंबरनाथ तालुक्याचे अध्यक्ष झाले, प्रदीप कुमावत ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष झाले, राधिका मुखर्जी हे ह्युमन सेल वेस्टचे अध्यक्ष झाले, दीपा एडविन मॅडम ईस्टचा अध्यक्ष झाले. असे चार अध्यक्षाच्या खाली बाकी सगळे पदाधिकारी मिळून काम करणारे. अखिल भारतीय मानवाधिकार संघटना हे 1987पासून चालू आहेत. हे भारतामध्ये पहिला NGO आहे. त्याच्यानंतरच ह्युमन राईट्स कमिशन स्टार्ट झाला. त्या ह्युमन राईट्समध्ये आम्ही लोक आहे. म्हणून आम्ही काही वर्षापासून इथे अंबरनाथमध्ये कमीत कमी 18 वर्षापासून ह्युमन राईट्स चालू आहे आणि आम्ही सगळे जे दिसतोय समोर, आम्ही सगळे सिनियर मोस्ट मेंबर्स आहेत आणि ह्युमन राईट्स चांगल्या पद्धतीने चालू आहे.
आपली अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेच्या माध्यमातून गव्हर्नरपदी सुद्धा दुआ सरांनी नियुक्ती करण्यात आलेली आहे. आपली पुढची रणनीती, कार्यकारिणीच्या बाबतीत आपली पुढची रूपरेषा काय असणार?
मी आता राज्यपाल झालो आहे ह्युमन राईट्सचा महाराष्ट्राचा. तर महाराष्ट्रामध्ये कमीत कमी 22 सेंटर्स आहेत ऑल ओव्हर महाराष्ट्र. मला आता ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये दौरा करायचा आहे. सगळ्या सेंटर्समध्ये प्रमुखांनी लक्ष द्यायचं आहे, कुठे कसलं कामं चालतो आहे, काय करतात ते लोक. त्या अनुषंगाने ते अंबरनाथमध्ये पण 5 युनिट आहेत. इथे पण त्या पद्धतीने त्यांची गायडन्स घेऊन यांना पण मी सांगणार आहे या पद्धतीने आपण काम केलं पाहिजे. रिमोट एरियामध्ये जाऊन पण आम्हाला काम करायचं आहे. म्हणजे जे खेडगाव जे आहेत तिथे ह्युमन राईट्सचं खूप गरज आहे. ह्युमन राईट्सचं काम तिथे करणं खूप गरजेचं आहे.
अशीच ठळक, जबाबदार आणि समाजहिताची बातमी पाहत रहा shivamber newsवर. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.